नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
देशात सत्ताधाऱ्यांनी लोकशाही पायदळी तुडवून हुकुमशाही पद्धतीने जो राज्यकारभार चाललाय त्या विरोधात देशभर जनआक्रोश सुरू आहे. याचाच एक भाग म्हणून डोंबिवलीत केंद्र शासनाचा निषेध करण्यासाठी संविधान बचाव देश बचाव आणि ईव्हीएम हटाव देश बचाव रॅली काढण्यात आली. इंडिया आघाडीच्या पुढाकाराने काढलेल्या या रॅलीत डोंबिवलीवासियांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. डोंबिवलीतील प्रमुख मार्गावरून ही रॅली निघाली. यावेळी मोदी सरकार विरोधात फलक फडकावून घोषणा देण्यात आल्या. रॅलीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख सदानंद थरवळ, उपजिल्हा प्रमुख तात्या माने, प्रकाश म्हात्रे, कविता गावंड, वैशाली दरेकर, शहर प्रमुख विवेक खामकर, प्रकाश तेलगोटे, प्रतीक पाटील, मुकेश पाटील, सतीश मोडक, कुणाल ढापरे, सुधाकर वायकोळे, अभिजित थरवळ, तानाजी मालुसरे, रोहित म्हात्रे, सूरज पवार, प्रसाद टिकरुळ, राहुल चौधरी, हेमंत म्हात्रे, श्याम चौगुले, शिवराम हळदणकर, जगदीश जुलूम, विलास म्हात्रे, अजय घरत यांच्यासह शिवसैनिक रॅलीत सहभागी झाले होते. Bureau report, Indian T V news.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.